शेतकरी बंधूंनो, आपल्याला ज्या रानात कांदे लागवड करायची आहे त्या रानात यापूर्वी म्हणजेच खरीप हंगामात कुठलं पीक होतं, तदनंतरचा मुद्दा येतो मागील वर्षी मागील रब्बी हंगामामध्ये त्या रानामध्ये कुठलं पीक होतं, म्हणजे पिकाची योग्य फेरपालट हा सुद्धा खते व्यवस्थापनामधला सर्वात महत्वाचा मुद्दा येतो. आणि एक महत्वाचा मुद्दा अजून का माती परीक्षणाचा अहवाल जर आपल्याकडे असेल तर त्याचा निश्चितच खताचं व्यवस्थापन करताना आपल्याला या ठिकाणी फायदा होणार आहे. का यामध्ये खताचं वर्गीकरण करायचं कसं आणि खतं टाकायची कोणत्या टप्प्यावर, मग यामध्ये सेंद्रिय खताचा वापर आपल्याला पिकाच्या वयाच्या कोणत्या टप्प्यावरती करायचा आहे, सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर तसेच जीवाणू संवर्धनाचा वापर आणि शिफारसीत नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशचा वापर, या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यायचा आहे. आणि अजून एक महत्वाचा मुद्दा, आपण रोप ज्या ठिकाणी टाकलेलं आहे म्हणजे बाहेरगावी टाकलेले रोप, हलक्या रानात तयार झालेले रोप ज्यावेळेस आपण जाड रानामध्ये लागवडी करतो त्यामध्ये 2%, 5%, 10% मरझर होण्याची दाट शक्यता असते. या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन आपल्याला उन्हाळ कांद्याचं खत व्यवस्थापन करायचं आहे. आणि मग हे खत व्यवस्थापन करत असताना लागवड करण्यापूर्वी म्हणजे लागवड करीत असतानाचा बेसल डोस आणि पुढचा जो डोस आहे तो आपल्याला आंबवणीला करायचा की खुरपणीला करायचा, या दोन महत्वाच्या गोष्टी येतात.